Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
आरोग्य मित्र बेमुदत संपावर, काम ज्यादा पगार आधा, विविध मागण्यांसाठी कामबंद आंदोलन. महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या आरोग्य मित्रांच्या मागण्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्यामुळे महाराष्ट्रासह ठाणे जिल्ह्यातील आरोग्य मित्रांनी बेमुदत संप पुकारला असून जिल्हा अधिकारी कार्यालय ठाणे येथे आंदोलन सुरू केलं आहे. आरोग्य मित्रांच्या मागण्याकडे सरकार दुर्लक्ष करत असल्यामुळे ठाणे जिल्ह्यातील सर्व आरोग्य मित्रांनी कामबंद आंदोलन करत ठाणे शासकीय विश्रामगृहाबाहेर ते आंदोलनास बसलेत. रुग्णांचा आलेला अर्ज आणि कागदपत्रे स्कॅन करून ऑनलाईन पद्धतीनं त्यांचा अर्ज संकेतस्थळावर समाविष्ट करण्याचं काम हे आरोग्य मित्र करतात. या आरोग्य मित्रांनी किमान वेतन आणि वार्षिक वेतनवाढ, आरोग्य मित्रांना ठराविक संख्येनं रजा मिळाव्यात, कायमस्वरूपी नोकरीचा दर्जा मिळावा आणि अन्य कामाच्या जबाबदाऱ्यांबाबत स्पष्ट धोरण आखावे अशा मागण्या सरकारकडे केल्या आहेत. या मागण्यांसाठी 18 फेब्रुवारीपासून ठाणे शासकीय विश्रामगृहाबाहेर जिल्ह्याच्या विविध भागातील 100हून अधिक आरोग्य मित्र आंदोलनास बसले असून त्यांनी जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या मागणीचं निवेदन दिलंय. आरोग्य मित्रांच्या संपामुळे महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत रुग्णांच्या नोंदणी, विमा मंजुरी आणि उपचार व्यवस्थापनात अडथळे येण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील रुग्णालयांवर याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वाखाली आम्ही आज बेमुदत संपावरती आहोत. मंगळवारपासून हा बेमुदत संप चालू आहे. आमच्या मागण्या अजूनही सरकारपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत की काय माहीत नाही, पण आमच्यापर्यंत अजून होकारार्थी उत्तर काही आलेलं नाही आहे. आमची आता काल आमचे कॉम्रेड DL Karad सरांच्या नेतृत्वाखाली काल आरोग्यमंत्र्यांसोबत आमची काल मिटिंग झाली, पण ते असे अजूनही त्यांचं हेच उत्तर आहे की आम्ही TPAशी बोलतो आणि तुम्हाला कळवतो. गेले 4 दिवस झालं अजून काही उत्तर आलेलं नाही आणि अजूनही त्यांच्याकडून काही होकारार्थी उत्तर आलं नाही तर आमचा हा आंदोलन आहे, जे धरणे आंदोलन आम्ही करतोय ते असंच पुढे कंटिन्यू चालू राहील. आणि ह्याच्यामध्ये जे लाभार्थ्यांचं जे काही नुकसान होत आहे किंवा त्यांच्यावरती जी काही हानी होते त्याला पूर्णपणे शासन जबाबदार राहील. कारण की आमच्या ह्या मागण्या काही म्हणजे अशा काही हे नाही आहेत, कारण की आम्ही गेल्या 2-3 वेळा ह्यांना निवेदन देतोय, पण त्याच्यावरती ह्यांचं काहीही होकारार्थी उत्तर मिळालेलं नाही आहे. 10 दिवसाचा मुदत देऊनही ह्यांनी आम्हाला काही आश्वासनं आमची पूर्ण केलेली नाही आहेत. आमच्या फक्त मागण्या ह्याच आहेत की 26,000 जो किमान वेतन आम्हाला आहे तो मिळावा, 10% पगारवाढ व्हावी दरवर्षी आमच्या पगारात, आमचा जो महागाई भत्ता आम्हाला द्यावा. ह्याच आमच्या एक किरकोळ मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत आम्ही पोहोचवतोय. लवकरात लवकर त्याचं उत्तर आम्हाला मिळावं हीच आमची आशा आहे आणि सर्वांकडून विनंती आहे सरकारला की त्यांनी लवकरात लवकर आमच्या ह्या मागण्या पूर्ण कराव्यात.
Breaking News Marathi, Thane प्रतिनिधी.